बोलत आहोत. कोकणाची तापलेली भूमी, परशुरामाची भूमी शांत झाली असा. काल संध्याकाळपासून धुवाधार पाऊस पडता, विजा चमकत, सगळा वीज लाईट गेलेली असल्यामुळे थोडी लोकांना असुविधा आहे, पण वातावरण खूप शांत आणि थंड झालेले आहे. चहूबाजूला पाऊस पडतो आहे, आपण पाहू शकता. पक्षी जमलेले आहेत. शेतात पाणी आता येऊ लागला. कदाचित उद्या चढणीचे मासे मिळतील तर सगळ्या कोकणवासियांनी ज्यांका ज्यांका शक्य आहे त्यांनी चढणीचे मासे खाव, लवकर गावाकडे धाव घ्यावा.
अशी
कोकण रेल्वे दणदणीत सुरू झालेली असा. परत कोकण कन्या आता मुंबईत पोचतली आहे सात वाजता ठाण्यात, तर परतीची गाडी पकडून लवकर यावा.
बस
तर कसं झालंय ते आधी ऐक.
या डिलीट करू शकतो आपण.
हा, आणि आवाज जास्त वाटतोय, मोठा वाटतोय, किंचाळल्यासारखं वाटतोय तर नको टाक.